नमस्कार, मी Dinesh Kanji, आपण बघताय News Danka. देशात किसान आंदोलनाचा तमाशा पुन्हा एकदा सुरू झालेला आहे. याला मी तमाशा अशासाठी म्हणतोय की या आंदोलनाचा पॅटर्नच असा आहे की अशा प्रकारच्या मागण्या करायच्या की केंद्रामध्ये कोणाचंही सरकार असलं, कोणत्याही पक्षाचं सरकार असलं तरी त्यांना या मागण्या पूर्ण करणं शक्यच होणार नाही. आज मोदी सरकारचे तीन मंत्री या आंदोलकांशी वाटाघाटी करतायत, तरीसुद्धा Punjab मध्ये या वाटाघाटी दरम्यान रेल्वे रोखण्याचे प्रयत्न होत आहेत, महामार्ग रोखण्याचे प्रयत्न होत आहेत. एकूणच या देशामध्ये अराजक निर्माण होईल अशा प्रकारचा या आंदोलकांचा प्रयत्न आहे. या आंदोलकांची भाषा जर आपण बघितली तर त्यांचे इरादे काही ठीक दिसत नाही आहेत. एकूणच त्यांचा पवित्रा कहीं पे निगाहे कहीं पे निशाना अशा प्रकारचा आहे. शेतकरी आंदोलकांनी ज्या काही मागण्या केल्या त्याच्यामध्ये एक प्रमुख मागणी एम एस पी लागू करण्याची आहे. देशातल्या तेवीस प्रमुख पिकांना एम एस पी लागू करण्यात यावं अशा प्रकारे ही मागणी आहे. हे एम एस पी प्रकरण काय आहे? दिवंगत पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी यांच्या कार्यकाळामध्ये शेती संबंधी समस्यांचा अभ्यास करण्यासाठी एम एस स्वामीनाथन यांच्या अध्यक्षतेखाली एक समिती नियुक्त करण्यात आली. या समितीने काही पिकांना एम एस पी लागू करावं म्हणजे मिनिमम सपोर्ट प्राइस अर्थात किमान बाजार मूल्य लागू करावं अशा प्रकारे शिफारस केंद्र सरकारकडे केली होती. ही मिनिमम सपोर्ट प्राइस ठरवायची कशी याचे सुद्धा काही निकष या स्वामीनाथन समितीने दिले होते. शेतकऱ्याचा खर्च नेमका काय असतो? बियाणं असतात, खतं असतात, कीटकनाशकं असतात, डिझेलचा खर्च होतो, वीज बिल असतं, या सगळ्याची बेरीज करायची आणि जो काही खर्च येतो त्या खर्चाच्या दीडपट रक्कम केंद्र सरकारने या पिकांच्या मोबदल्यात शेतकऱ्यांना द्यायची अशा प्रकारची ही व्यवस्था होती. म्हणजे या एम एस पीच्या माध्यमातून पुन्हा एकदा या देशावर समाजवादी अर्थकारण लादण्याचा प्रयत्न होता, जे अर्थकारण झुगारून नरसिंहराव यांच्या कार्यकाळामध्ये देशाने खुली अर्थव्यवस्था स्वीकारली. आणि हे अर्थकारण देशाने झुगारलं का त्याची अनेक कारणं आहेत. कारण ज्या ज्या देशांनी अशा प्रकारचं अर्थकारण स्वीकारलं ते देश भिकेला लागले आणि जेव्हा त्यांना उपरती झाली की याच अर्थकारणामुळे आपल्या देशाचं वाटोळ झालं तेव्हा त्यांनी खुली अर्थव्यवस्था स्वीकारली. जगभरामध्ये हे सत्य स्वीकारलं गेलं आहे. थोडक्यात हे एम एस पी प्रकरण म्हणजे देशाच्या मानगुटीवर समाजवादी अर्थकारण लादण्याचा प्रयत्न होता आणि कोणत्याही केंद्र सरकारला हे शक्य नव्हतं, कारण ते अत्यंत अव्यवहार्य होतं. यू पी एचं सरकार दहा वर्ष या देशात होतं आणि डॉक्टर मनमोहन सिंग जे अर्थतज्ञ म्हणवले जातात ते या देशाचे पंतप्रधान होते, सरकारचं नेतृत्व करत होते. परंतु त्यांनी एम एस पीची जी शिफारस आहे ती तात्काळ फेटाळली आणि त्यांनी स्पष्टपणे सांगितलं की खुल्या अर्थव्यवस्थेच्या विरोधात असलेले तत्व आहे आणि हे स्वीकारता येणार नाही, कारण त्याच्यामुळे बाजार अर्थव्यवस्था पूर्णपणे उद्ध्वस्त होऊ शकते. एम एस पी लागू करायची ही शेतकरी आंदोलकांची फक्त एकमेव मागणी नाही आहे. साठ वर्ष पूर्ण झालेल्या शेतकऱ्यांना दहा हजार रुपये पेन्शन, सर्व कर्ज माफ, तुमचं वीज बिल माफ, डिझेलमध्ये सबसिडी अशा प्रकारच्या अनेक मागण्या या आंदोलकांनी केलेल्या आहेत. कर्जमाफीची सुद्धा मागणी केलेली आहे आणि या मागण्या पूर्ण करणं केवळ अशक्य आहे हे मी तुम्हाला आकड्यांच्या आधारे समजावून सांगण्याचा प्रयत्न करतो. दोन हजार वीस या आर्थिक वर्षामध्ये देशाचं कृषी उत्पन्न, एकूण कृषी उत्पन्न चाळीस लाख कोटी रुपयाचं होतं आणि तेव्हा समजा हा एम एस पी कायदा असता तर शेतकऱ्यांना दहा लाख कोटी रुपये केंद्र सरकारला द्यावे लागले असते. आणि बाकीच्या ज्या मागण्या या शेतकरी आंदोलकांनी केलेल्या आहेत त्याच्यामध्ये कर्जमाफी आहे, पेन्शन आहे, वीज बिल माफी आहे, डिझेलमध्ये सबसिडी आहे, या सगळ्या योजना पूर्ण करण्यासाठी केंद्र सरकारला एकूण छत्तीस लाख कोटी रुपये मोजावे लागले असते. आर्थिक वर्ष दोन हजार तेवीसचा जो अर्थसंकल्प आहे तो अर्थसंकल्प पंचेचाळीस लाख कोटीचा आहे. आता कल्पना करा, या वर्षामध्ये शेतकऱ्यांच्या या सगळ्या मागण्या मान्य झालेल्या आहेत आणि या पंचेचाळीस लाख कोटीपैकी फक्त छत्तीस लाख कोटी केंद्र सरकार फक्त या मागण्या पूर्ण करण्यासाठी खर्च करत आहे. कल्पना करा, देशाच्या हातात फक्त नऊ लाख कोटी रुपये उरले असते आणि या नऊ लाख कोटीमध्ये देशाचा कारभार कसा काय चालला असता. ज्या तेवीस धान्यांचे एम एस पी लागू करावं अशा प्रकारची मागणी या आंदोलकांकडून केली जाते, त्याचा फायदा किती शेतकऱ्यांना होणार आहे? या तेवीस धान्यांचा एकूण कृषी उत्पन्नामध्ये जो वाटा आहे तो फक्त अठ्ठावीस टक्के आहे. त्याच्यामुळे उर्वरित जे शेतकरी आहेत त्या हे एम एस पीच्या लाभापासून वंचितच राहणार आहेत आणि याचा दुसरा थेट फटका जनतेला बसणार आहे, कारण हे एम एस पी जर लागू केले तर अन्नधान्य महाग होतील आणि त्याचा थेट फटका सर्वसामान्य जनतेला बसेल. सर्वसामान्य जनता महागाईच्या भडक्याने पळून निघेल. या आंदोलनाच्या निमित्ताने जी आकडेवारी मी तुम्हाला दिली त्याच्यातून तीन महत्त्वाचे मुद्दे अधोरेखित होतात. हे आंदोलक ज्या मागण्या करतायत त्या मागण्या कोणत्याही केंद्र सरकारला न झेपणार आहेत, याच्यामुळे शंभर टक्के शेतकऱ्यांचं भलं होणार आहे अशातला काही भाग नाही आहे. आणि तिसरा आणि महत्त्वाचा मुद्दा की या मागण्या जर मान्य केल्या तर देशाची जनता महागाईमध्ये पळून निघेल. पुन्हा एकदा Punjab हे या आंदोलनाचं केंद्र आहे. Punjab मधून शेतकरी निघाले आहेत, आता ते Punjab हरियाणा सीमेवर तळ ठोकून बसलेले आहेत. इथून दिल्लीकडे कूच करायचं असा या आंदोलकांचा इरादा आहे. म्हणजे दिल्लीमध्ये जायचं, तिथे ठिय्या द्यायचा, वाहतुकीची कोंडी निर्माण करायची आणि संपूर्ण जगाचं या प्रश्नाकडे लक्ष वेधायचं, मोदी सरकारला बदनाम करायचं, अशा प्रकारची ही योजना आहे. या आंदोलकांनी वापरलेल्या वाहनांकडे जर आपण लक्ष दिलं तर या आंदोलकांच्या हेतूबद्दल शंका निर्माण होते. काही आंदोलक ट्रॅक्टर म्हणून येत आहेत, काहींनी ट्रॅक्टरचं रूपांतर रणगाड्यामध्ये केलेलं आहे. म्हणजे हे आंदोलन करण्यासाठी येत आहेत की युद्ध करण्यासाठी असा एक प्रश्न यांच्याकडे पाहिल्यानंतर निर्माण होतो. काही आंदोलक तर रेंज रोवर सारख्या आलिशान आणि महागड्या गाड्यातून येत आहेत. म्हणजे जी लोकं कर्जमाफीची भाषा करतायत त्यांची परिस्थिती इतकी वाईट आहे की त्यांना रेंज रोवर सारख्या महागड्या गाड्या वापराव्या लागत आहेत. हे दिल्लीत येत आहेत, यांना सर्वोच्च न्यायालयाने आंदोलनासाठी ज्या चौकटी दिल्या आहेत त्या चौकटीची सुद्धा चिंता नाही आहे ना त्यांना चिंता आहे या आंदोलनामुळे सर्वसामान्य जनतेला होणाऱ्या त्रासाची. यांना फक्त केंद्र सरकारच्या मानगुटीवर बसायचं आहे, केंद्र सरकारवर दबाव आणायचा आहे आणि हे केंद्र सरकार शेतकरी विरोधी आहे अशा प्रकारचं चित्र निर्माण करायचं आहे. या आंदोलकांना Punjab हरियाणा सीमेवर रोखण्याचा ताकदीने प्रयत्न सुरू आहे. सध्या शंभू आणि खनौरी या दोन भागांमध्ये आंदोलकांनी तळ ठोकलेला आहे. केंद्र सरकारचे तीन मंत्री, कृषी मंत्री अर्जुन मुंडा, वाणिज्य मंत्री पियुष गोयल आणि गृहराज्य मंत्री नित्यानंद राय हे तीन मंत्री आंदोलकांबरोबर वाटाघाटी करतायत.
साधारणपणे प्रथा अशी आहे की जेव्हा वाटाघाटी सुरू होतात तेव्हा आंदोलन बंद असतं, परंतु या वाटाघाटी दरम्यान Punjab च्या राजपुरामध्ये हे आंदोलक रेल्वे रुळांवर तळ ठोकून बसलेले आहेत आणि दुसऱ्या बाजूला अंबाला महामार्ग बंद करण्याचा या आंदोलकांचा प्रयत्न आहे. म्हणजे एकूणच अराजकाची परिस्थिती निर्माण व्हावी आणि केंद्र सरकारला गोळीबाराचे आदेश देणं भाग पडावं अशा प्रकारची परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न या आंदोलकांकडून सुरू आहे. दोन हजार वीसमध्ये जे शेतकरी आंदोलन झालं होतं तेव्हा दिल्लीमध्ये घुसलेल्या शेतकरी आंदोलकांनी दिल्लीच्या लाल किल्ल्यावर खलिस्तानचा झेंडा फडकवला होता आणि या आंदोलकांसाठी एकूणच ज्या व्यवस्था होत्या त्या पंचतारांकित होत्या. अनेक टी व्ही चॅनल्सने या पंचतारांकित व्यवस्थांबद्दल तपशिलामध्ये बातम्या दिल्या होत्या. आता सुद्धा अशीच परिस्थिती निर्माण करण्याचा प्रयत्न आहे, कारण ज्या गाड्या पोलिसांनी जप्त केलेल्या आहेत त्या गाड्यांमध्ये दारूचा भरपूर स्टॉक सापडला आहे, चकणा सापडला आहे, गाद्या गिरद्या सापडलेल्या आहेत. म्हणजे दिल्लीत यायचं आणि तिथे महिनोन महिने तळ ठोकून बसायचं, किमान लोकसभा निवडणुका संपेपर्यंत तळ ठोकून बसायचं, अशा प्रकारचा प्रयत्न आंदोलकांकडून सुरू आहे. आश्चर्य म्हणजे दोन हजार चोवीसमध्ये जे शेतकरी आंदोलन सुरू आहे त्या शेतकरी आंदोलनामध्ये राकेश टिकैत यांचं कुठे नामोनिशाण नाही आहे. दोन हजार वीसमध्ये याच राकेश टिकैत यांनी शेतकरी आंदोलनाचं नेतृत्व केलं होतं, परंतु आताच्या आंदोलनामध्ये त्यांचा कुठेही मागमूस दिसत नाही आहे. या आंदोलनाचं नेतृत्व करतायत jagjit singh dallewal. या दल्लेवाल महोदयांचा एक व्हिडिओ प्रचंड व्हायरल झालेला आहे आणि या व्हिडिओमध्ये हे म्हणतात की मोदींचा ग्राफ राम मंदिरामुळे प्रचंड उंचावलेला आहे आणि तो ग्राफ कमी करण्यासाठी आपल्याकडे आता खूप कमी काळ उरलेला आहे. म्हणजे हे आंदोलन कशासाठी सुरू आहे त्याची झलक दाखवणारा व्हिडिओ आहे. या आंदोलकांचा हेतू काय आहे ते स्पष्ट करणारा हा व्हिडिओ आहे. दल्लेवाल यांनी खाजगीमध्ये चर्चा करताना या बाता केलेल्या आहेत, परंतु त्या बाता आता देशाच्या जनतेसमोर आलेल्या आहेत.
ਮੋਦੀ ਦਾ ਗ੍ਰਾਫ ਬਹੁਤ ਮੰਦਰ ਦੇ ਕਰਕੇ ਉੱਪਰ ਚੜ ਗਿਆ, ਉਹ ਨੁਕਸਾਨ ਉਹ ਇਹਦਾ ਗ੍ਰਾਫ ਡਾਊਨ ਕਿਵੇਂ ਆ ਸਕਦਾ ਹੈ? ਮੈਂ ਬਹੁਤ ਵਾਰੀ ਜਦੋਂ ਮੈਂ ਪਿੰਡਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਤਿਆਰੀਆਂ ਕਰਾਉਂਦਾ ਫਿਰਦਾ ਸੀ, ਮੈਂ ਬਹੁਤ ਵਾਰੀ ਲੋਕਾਂ ਨੂੰ ਇਹ ਕਹਿੰਦਾ ਸੀ ਕਿ ਮੌਕਾ ਬੜਾ ਥੋੜਾ, ਗ੍ਰਾਫ ਉਹਦਾ ਬੜਾ ਉੱਚਾ ਚੜਿਆ ਹੋਇਆ, ਦਿਨ ਸਾਡੇ ਕੋਲੇ ਥੋੜੇ ਆ, ਕੀ ਅਸੀਂ ਇਹਨੇ ਥੋੜੇ ਦਿਨਾਂ ਦੇ ਵਿੱਚ ਗ੍ਰਾਫ ਇਹਦਾ ਡਾਊਨ ਕਰ ਲਾਂਗੇ?
मी सुरुवातीला म्हटल्याप्रमाणे कहीं पे निगाहे कहीं पे निशाना अशा प्रकारे या आंदोलकांचा पवित्रा आहे. त्यांचा एकूण हेतूच संशय निर्माण करणार आहे. देशामध्ये मोदीमय वातावरण आहे. या दोन हजार चोवीसच्या लोकसभा निवडणुकांमध्ये मोदी विरोधकांना चारी मुंड्या चीत करणार यात आता कोणत्याही प्रकारे संशय उरलेला नाही आहे आणि त्याच्याचमुळे या किसान आंदोलनाचा घाट घातला गेलेला आहे. राहुल गांधींनी या आंदोलनाला पाठिंबासुद्धा देऊन टाकलेला आहे. म्हणजे ज्यांच्या काँग्रेस सरकारने युपीएच्या काळामध्ये या एम एस पीच्या शिफारसी केराच्या टोपलीत टाकलेल्या त्याच शिफारसींना आता राहुल गांधी डोक्यावर घेत आहेत, त्यांना पाठिंबा देत आहेत. राहुल गांधी मोदींना चीत करण्यासाठी शेतकऱ्यांना काय खलिस्तानांना सुद्धा पाठिंबा देऊ शकतात. हे आंदोलन कोणत्याही प्रकारे पसरू नये, चिघळू नये, कोणत्याही प्रकारे हे आंदोलक दिल्लीत शिरू नयेत, देशाला त्यांनी वेठीला धरू नये, दिल्लीकरांना त्यांचा त्रास होऊ नये अशी केंद्र सरकारची इच्छा आहे. परंतु विरोधकांची इच्छा मात्र हे आंदोलन चिघळावं अशाच प्रकारची आहे, कारण त्याचं थेट खापर विरोधकांना मोदींच्या डोक्यावर फोडता येईल.
News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा आमच्या यूट्यूब चॅनल. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.